बेघरांना घरे देणारे सेवायात्री राजेंद्र मिरगणे साहेब. गरिबांना हक्काची घरे देणारी आदर्श वसाहत कशी असावी याचे सुखदेव नगर येथील पंतप्रधान आवास योजनेतील प्रकल्प हे सर्वोत्कृष्ट उदाहरण आहे आणि या प्रकल्पाचे जनक राजेंद्र मिरगणे साहेब हे खऱ्या अर्थाने सेवायात्री आहेत. बार्शीकरांनी राजेंद्र मिरगणे यांच्याबद्दल विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचे देखील कौतुकाचे बोल ऐकले आहेत. राज्याच्या सरकारी गृहनिर्माण व सार्वजनिक बांधकाम क्षेत्रातील अनेक तज्ज्ञ मान्यवरांनी वेळोवेळी मिरगणे साहेब यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे. साहेबांची स्थापत्य अभियंता, गृहनिर्माण प्रकल्प विकासक व बांधकाम व्यावसायिक ही ओळख तर राज्याला माहीतच आहे, पण त्यांनी केलेले समाजकारणसुद्धा बार्शीच्या सामाजिक इतिहासात सुवर्णाक्षरांनी नोंदवले गेले आहे. मिरगणे साहेबांच्या व्यावसायिक दृष्टिकोनामध्ये सुद्धा समाजातील शेवटच्या घटकाचा विचार आहे. प्रत्येक गरीब माणसाचे आपल्या हक्काचे घर असावे हे सर्वात मोठे स्वप्न आणि ध्येय असते. मिरगणे साहेबांनी गरीब बेघरांना परवडणारी घरे तांत्रिक, व्यवहारिक पातळीवर कशी अधिक सुलभपणे उपलब्ध करून देता येतील याचा सखोल विचार केला आहे. साहेबांनी राज्यातच नव्हे तर देशात गरिबांसाठी परवडणारे प्रकल्प शासकीय पातळीवर कसे वेगाने उभारता येतील याबाबत कल्पकपणे नियोजनबद्ध आराखडा मांडला. मिरगणे साहेबांची ही संकल्पना उचलून धरत तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व शासनाने मिरगणे साहेबांकडे महाराष्ट्र गृहनिर्माण विकास महामंडळाचे सहअध्यक्षपद देऊ केले. या पदाला कॅबिनेट मंत्रिपदाचा दर्जा दिला. या 18 महिन्यांच्या काळात मिरगणे साहेबांनी शासकीय पातळीवर गरिबांसाठी, कामगारांसाठी, सरकारी कर्मचाऱ्यांसाठी गृहप्रकल्पांच्या अनेक संकल्पना मांडल्या. पूरग्रस्त भागात पुनर्वसन करताना घरांची उभारणी करण्याबाबतही त्यांनी दिशा दिली. मिरगणे साहेबांच्या सामाजिक संवेदनशीलतेमुळे त्यांच्या बेघरांसाठीच्या गृहप्रकल्पांना आज राज्यमान्यता मिळाली आहे. तसेच साहेब हे या क्षेत्रात अत्यंत अनुभवी व सखोल विचार करणारे व्यक्तिमत्व आहे, हे लक्षात घेऊन त्यांना 2 वर्षापूर्वी राज्यातील गृहनिर्माण मंत्रालय सल्लागार समितीचे अध्यक्षपद देण्यात आले आहे. या समितीच्या माध्यमातूनही मिरगणे साहेबांनी अनेक सुधारणा व उपाय सुचवत शासकीय गृहनिर्माण योजनांना गती देण्याचं काम केलं आहे. मिरगणे साहेबांना जलसंधारणाबाबतही जाण आहे आणि त्यामुळेच त्यांनी देवळाली येथे RSM जलसंधारण पॅटर्न राबवला. या पॅटर्नच्या माध्यमातून देवळाली भागात वॉटर बँकेची संकल्पना प्रत्यक्षामध्ये आली. तो भाग सुजलाम सुफलाम झाला. मिरगणे साहेबांनी आजपर्यंत स्वखर्चाने मोठे सामाजिक कार्य केले आहे. राजकारणात येण्याचा त्यांचा दृष्टिकोन केवळ लोककल्याणकारी आहे. आज राज्याबरोबरच परदेशातही मिरगणे साहेबांचा समाजकारण व गृहनिर्माण क्षेत्रातील अभिप्राय महत्त्वाचा मानला जातो. राजेंद्र मिरगणे साहेब हे कल्पक, दूरदर्शी, प्रगल्भ विचारांचे परिपक्व नेतृत्व आहे. मिरगणे साहेब यांच्या विकास दृष्टीतून आणि गरिबांविषयीच्या कळवळ्यातून भविष्यात अनेक विधायक प्रकल्प उभारले जावेत आणि या प्रकल्पांच्या उभारणीसाठी मिरगणे साहेब यांना दीर्घायुष्य व निरामय आरोग्य लाभावे, याच त्यांच्या वाढदिवसानिमित्त बार्शी टुडेच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. जीवेत शरदः शतम.